नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या top 10 हेडलाईन्स. उद्धव ठाकरेंनी गद्दारी केली, आता त्यांची गरज नाही, अजितदादांमुळे सरकार स्थैर्य, विनोद तावडे यांचे वक्तव्य. मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला, संभाजीनगरात आंदोलक उतरले धरणात, जलसमाधीचा दिला इशारा. छगन भुजबळ आणि मनोज जरांगेमध्ये पुन्हा जुंपली, एकमेकावर वैयक्तिक हल्लाबोल सुरूच. आईकडे कुणबी प्रमाणपत्र असल्यास मुलालाही ओबीसीचा लाभ द्या, मनोज जरांगेंची नवी मागणी. 23 डिसेंबर रोजी बारामतीत शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त कुस्तीचे भव्य मैदान, युगेंद्र पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली जय्यत तयारी. 4 जिल्ह्याची जानेवारीपासून वाढणार चिंता, उजनीतील साठा 5 जानेवारीलाच होणार मायनस, सोलापूरला 25 डिसेंबर नंतर तर जानेवारीत शेतीला मिळणार पाणी. अवकाळी बाधितांना 1851 कोटी, मुख्यमंत्र्यांची घोषणा, धान्य उत्पादकांना हेक्टरी 20,000 रुपये. सोलापुरात ट्रक पेटला, गव्हाचे राख क्रेनद्वारे उचलावे लागले वाहन. तेलंगणातून निवडणूक लढवण्याची सोनिया गांधी यांच्याकडे काँग्रेसच्या पदाधिकारी आणि नेत्यांचा प्रस्ताव, सोनिया गांधींच्या निर्णयाकडे लागले लक्ष. भीम आर्मीने जाळला प्रदीप मिश्रा यांचा प्रतिकात्मक पुतळा, प्रवचनातून संविधानाचा विरोध केल्याप्रकरणी कारवाईची मागणी व्हावी यासाठी उतरले रस्त्यावर.